ओबीसी मंत्री अतुल सावे आज नागपूरला जाऊन ओबीसी आंदोलकांची भेट घेणार. मराठा आंदोलनानंतर ओबीसी समाजाकडून नागपूरमध्ये साखळी उपोषण सुरू असून त्याची समजूत काढण्यासाठी जबाबदारीही अतुल सावेंवर आहे. सरकारकडून ओबीसींच्या मागण्यांसंदर्भात ठोस आश्वासन दिल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही, ओबीसी महासंघाची भूमिका. जालन्यातील आंतरवाली सराटीत ओबीसी आंदोलकांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये याचं सरकारने लेखी आश्वासन देण्याची मागणी. जीआरची प्रत मंत्र्यांना दाखवत नसतील तर भुजबळांनी मंत्रिमंडळात राहून अर्थ नाही, हरिभाऊ राठोड यांचं वक्तव्य. आपण ओबीसींना न्याय देऊ शकत नसाल तर मंत्रिपदाचा राजीनामा द्या आणि ओबीसींचं नेतृत्व करा, असा सल्लाही राठोड यांनी भुजबळांना दिलाय. कारखाने अधिनियमातील दुरुस्तीला मंत्रिमंडळाची मान्यता. आता दिवसाला नऊ तासांऐवजी बारा तास काम करण्याची तरतूद, त्यामुळे कामगारांना अधिकचा आर्थिक फायदा होणार, कामगार मंत्री आकाश फुंडकर यांची माहिती. चंद्रपुरात भाजपचाच दोन गटांमध्ये संघर्ष. गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये स्टेज लावण्यावरून मुनगंटीवार विरुद्ध जोरगेवार वाद. यामुळे यावर्षीच्या मिरवणुकीत जोरगेवार आणि मुनगंटीवार यांचे स्वतंत्र स्टेज असतील का याकडे लक्ष. मनसेतून हकालपट्टी झालेल्या वैभव खेडेकरांचा भाजप प्रवेश लांबणीवर. आज रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत होणार होता पक्षप्रवेश. हिंगोलीचे पालकमंत्री बदलावे, खासदार नागेश पाटील आष्टीकरांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. अतिवृष्टी होऊनही पालकमंत्री फिरकले नाहीयेत, त्यामुळे नरहरी झिरवाळांकडून पालकमंत्रीपद काढून घ्या, आष्टीकरांचं वक्तव्य. नागपूर जिल्ह्यातील बाजारगावजवळ solar explosive कंपनीत स्फोट, एका कामगाराचा मृत्यू तर सतरा जण जखमी. नागपूरच्या solar explosive कंपनीत झालेल्या स्फोटांमुळे लोखंडी मशीनचे मोठमोठे तुकडे महामार्गावर जवळ येऊन कोसळले. वजनदार तुकडे एवढ्या लांब फेकले गेल्यामुळे स्फोटाची भीषणता समोर. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुखांकडून सोलार ब्लास्ट झालेल्या ठिकाणाची पाहणी, जखमींची अनिल देशमुखांनी विचारपूस केली. चोर तो चोर वर शिरजोर या म्हणीचा प्रत्यय सध्या राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाकडून येत आहे. या पक्षाच्या मतचोरीचे उद्योग दिवसागणिक उघड होत आहेत. केशव उपाध्याय यांची एक्स पोस्ट करत काँग्रेस पक्षावर टीका. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रारूप प्रभाग रचना जाहीर. अठ्याहत्तर नगरसेवक, एकूण वीस प्रभागांची प्रारूप प्रभाग रचना. अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणुकीसाठीची प्रारूप प्रभाग रचना जाहीर. सतरा प्रभागांसाठी अडुसष्ट जागेवर निवडणूक होणार असून चार सदस्यांचा प्रभाग असणार. आगामी मनपा निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेल्या प्रभाग रचनेच्या प्रारूप आराखड्यावर नागरिकांकडून आक्षेप. आतापर्यंत तीनशे एकोणसाठ जणांनी हरकती नोंदवल्या.
नाशिक महापालिकेच्या प्रभाग रचनांच्या हरकतीसाठी आजचा अखेरचा दिवस. आतापर्यंत चौऱ्याहत्तर हरकती प्रशासनाकडे प्राप्त. तेरा दिवसात चौऱ्याहत्तर हरकती प्राप्त. बावीस ऑगस्टला झाली होती नाशिक महापालिकेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर. मालेगाव महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजलं. एकूण एकवीस प्रभाग निश्चित असून दोन हजार सतरा मधील साधारण रचना कायम. नागरिकांच्या हरकती आणि सूचना सादर करण्यासाठी पंधरा सप्टेंबर पर्यंत मुदत. दिशा समितीच्या बैठकीमध्ये खासदार ओमराजे निंबाळकर आक्रमक. अधिकाऱ्यांना घेतलं फैलावर. संविधानापेक्षा तुम्ही मोठे झालात का असं म्हणत धारेवर धरलं. विरारमध्ये इमारत दुर्घटना प्रकरणी राज्य सरकारला मानवाधिकार विभागाची नोटीस. चार मजली अपार्टमेंटचा एक भाग कोसळल्यानं सतरा जणांचा मृत्यू झाला होता, तर आठ जण जखमी झाले होते. निकृष्ट बांधकाम साहित्याच्या वापरामुळे इमारत कोसळली असावी असे मानवाधिकार आयोगानं म्हटलंय. समीर वानखेडेंचा नम्रता सराफ यांच्यावर बदनामी केल्याचा आरोप. या प्रकरणी न्यायालयानं अंबोली पोलिसांना चौकशीचे आदेश. वानखेडेंनी हाताळलेल्या प्रकरणांवरून बदनामी केल्याचा आरोप. गणेशोत्सवाच्या निमित्त आमदार अमोल खताळ आणि आमदार सत्यजित तांबेंनी एकत्रित आरती केली. दोन आमदारांनी हाताला हात लावून केलेल्या आरतीचा व्हिडिओ व्हायरल. मुंबईतील प्रसिद्ध अशा लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा. आज रात्रीपासून पायाचं दर्शन बंद होणार असल्यानं भाविकांची रीघ. गणपती विसर्जनासाठी महापालिका सज्ज. महापालिकेचे जवळपास दहा हजार अधिकारी कर्मचारी, दोनशे पंचेचाळीस नियंत्रण कक्ष, त्याचबरोबर अनेक विविध सोयी सुविधा, विविध ठिकाणी सहासष्ट जर्मन तराफ्यांचीही व्यवस्था. गौरी गणपतीचं विसर्जन करून कोकणातून परतीचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी आज चिपळूण ते पनवेल अनारक्षित विशेष रेल्वे गाडी चालवली जाणार. एकाच वेळी प्रवाशांची गर्दी होऊन कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विशेष गाडी. बीडच्या माजलगाव येथील निजामकालीन टेंबे गणपतीची स्थापना. निजाम सरकारने नाकारली होती परवानगी, म्हणून एकादशीला होते श्रींची स्थापना. माजलगावच्या टेंबे गणपतीची एकशे पंचवीस वर्षांची परंपरा. पंढरपूरचा राजा अर्थात सहकार मंडळाच्या बाप्पासमोर वारकरी संत आणि हजारो नागरिकांच्या उपस्थितीत महाआरती संपन्न. यावेळी बाप्पाला छप्पन्न प्रकारच्या प्रसादाचा महाभोगही दाखवण्यात आला. भाजप खासदार नारायण राणे जसलोक रुग्णालयात दाखल. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार नारायण राणेंवर आज शस्त्रक्रिया होणार असल्याची माहिती. ठाणे, पुणे, नागपूर, नवी मुंबई या महापालिकांमधील मेट्रो प्रकल्पांबाबत महत्त्वपूर्ण निर्णय. मुंबईतील अनेक डेपो वडाळा ते गेटवे ऑफ इंडिया मेट्रो मार्गिका अकरा या प्रकल्पालाही मान्यता.
धाराशिवच्या परंडा तालुक्यातील सिरसाव गावमध्ये बॅनरबाजीवरून सरकारनं लक्ष वेधण्याचा प्रयत्न. गणराया सरकारला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची सद्बुद्धी देवो अशा आशयाचे बॅनर. अहिल्यानगरच्या प्रोफेसर कॉलनी चौक आणि सावेडी उपनगरात दोन अज्ञात व्यक्ती कुत्र्यांना मांस खाऊ घालत असतानाचा व्हिडिओ व्हायरल. इतर वेळी मांस न मिळाल्यानं हे कुत्रे माणसांवर हल्ला करत असल्यामुळे त्याचा वेळीच बंदोबस्त करण्याची मागणी. नोकरीचं आमिष दाखवून अनेकांची फसवणूक करणाऱ्या दोघांना अटक. पोलीस असल्याचं तसंच राजकीय नेत्याचा सुरक्षा रक्षक असल्याचं भासवून अठरा जणांची फसवणूक. मुंबई गुन्हे शाखा कक्ष सहाची कारवाई. भरधाव कंटेनरनं सहा जणांना जागीच चिरडलं. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघाताचा सीसीटीव्ही समोर. पोलिसांकडून गुन्हा दाखल. संबंधित अधिक तपास सुरू आहे. किरकोळ वादातून मित्राकडूनच मित्राची धारदार शस्त्रानं हत्या. विजय काळे असं मयत तरुणाचं नाव. बीड शहरातील घटना. हत्या केल्यानंतर आरोपी विजय गायकवाड फरार झाला. मोठ्या शिताफीनं पोलिसांकडून आरोपीला अटक. गगनबावडा घाटामध्ये मोठ्या प्रमाणात दरड कोसळल्यामुळे वाहतूक बंद. दरड हटवण्याचं काम सुरू असून संध्याकाळी चार वाजेपर्यंत हटवण्यात येईल. त्यामुळे वाहतूक बंद करून पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू आहे. राज्यात झालेल्या दमदार पावसामुळे मोठे प्रकल्प तुडुंब भरले. मोठ्या धरणातील पाणीसाठा त्र्याण्णव पूर्णांक बारा टक्क्यांवर, मध्यम प्रकल्पातील पाणीसाठा सत्याहत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के तर लघु प्रकल्पातील पाणीसाठा सत्तावन्न पूर्णांक अठरा टक्क्यांवर. नंदुरबारला हवामान खात्याचा चार आणि पाच तारखेला ऑरेंज अलर्ट. पावसाचा जोर वाढल्यामुळे नदी नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ होण्याचीही शक्यता. पाऊस ओसरला असला तरीही पन्नगंगा नदी अद्याप खचलेलीच. नदीला अद्याप पूरसदृश्य पाणी. आज सकाळची सहस्रकुंड धबधब्यावरची ही दृश्य. वाशिम जिल्ह्यात सतत बरसत असलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील नदी नाले ओसंडून वाहत आहेत, तर अनेक ठिकाणी धबधबे देखील प्रवाहित. मानोरा तालुक्यातील रतनवाडी प्रकल्प ओव्हरफ्लो. धबधब्यावर आनंद लुटण्यासाठी नागरिकांची गर्दी. नाशिकमधील गिरणा धरण पंच्याण्णव पूर्णांक पंचाहत्तर क्षमतेनं भरलं. गिरणा नदीमध्ये अठ्ठावीस हजार तीनशे सोळा लिटरनं पाण्याचा विसर्ग सुरू. बुलढाण्यातील येळगाव धरण ओव्हरफ्लो. धरणातील स्वयंचलित गोडबोले दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू. बुलढाणा शहरातील वर्षभराची पाण्याची चिंता मिटली आहे. बुलढाणा जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे सोयाबीन पीक धोक्यात आलंय. अनेक ठिकाणी शेतांमध्ये पाणी साचल्यामुळे सोयाबीनची वाढ खुंटली आहे. यामुळे उत्पन्न कमी होण्याचीही शक्यता. वर्ध्याचे खासदार अमर काळेंकडून शेतकऱ्यांच्या बांधावर जात नुकसानीची पाहणी. जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांशी फोनवरून चर्चा करत तातडीनं कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. दिल्लीतील यमुना नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. पाण्याची पातळी दोनशे पाच पूर्णांक तेहतीस मीटरहून अधिक. प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा.
यमुना नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ. मठ बाजार परिसरात यमुनेचं पाणी शिरलं. पुराच्या पाण्यामुळे रस्ते आणि इमारती पाण्याखाली गेल्या आहेत. उत्तर प्रदेशच्या पिलभीतमध्ये पतीनं समोसे आणले नाहीत, यामुळे संतप्त पत्नीनं माहेरच्या कुटुंबियांच्या मदतीनं पतीला मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिल्लीतील अलीपूर इथं उड्डाणपुलावरच चेंगराचेंगरी. राष्ट्रीय महामार्गावर चव्वेचाळीस वरील उड्डाणपुलाचा काही भाग कोसळला. दिल्लीतील पावसामुळे उड्डाणपुलाचा हा भाग कोसळलाय. पंतप्रधान मोदींना आईवरून शिवीगाळ. भाजपच्या महिला आघाडीकडून बिहार बंदची हाक. भाजपा आणि एनडीएच्या वतीनं पाच तास बिहार बंद. राहुल गांधी, तेजस्वी यादव यांच्या सभेमध्ये झाली होती शिवीगाळ. पंतप्रधान मोदी तेरा सप्टेंबरला मिझोरामसह मणिपूरचाही दौरा करण्याची शक्यता. मणिपूरमध्ये सध्या राष्ट्रपती राजवट लागू असून तिथं लोकनियुक्त सरकार आहे. पाच सप्टेंबरला जेपी नड्डा भाजप खासदारांची भेट घेणार. जेपी नड्डा यांच्या निवासस्थानी बैठकीचं आयोजन. उपराष्ट्रपती निवडणुकीसंदर्भात चर्चा. gst दर कपात आणि प्रक्रिया सुधारणांचा हा ऐतिहासिक निर्णय गरीब आणि मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा देईल, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची एक्स पोस्ट. भारत राष्ट्र समितीच्या विधान परिषद सदस्या k kavitha निलंबित. पक्षप्रमुख केसीआर यांचा निर्णय. सरचिटणीस टी रवींद्र रवींद्र राव आणि सोमा भारत कुमार यांची घोषणा. कमलेश्वरम प्रकल्प प्रकरणी नातेवाईक नेत्यांवर आरोप केले होते. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भारत विरोधी बडबड सुरूच. भारतावरील आयात शुल्क आणखी वाढवण्याचा इशारा. रशियाकडून तेल खरेदी सुरू ठेवली तर आणखी प्रतिबंध लावू, ट्रम्प यांचं विधान. मोदींनी ट्रम्पशी बोलण्यास नकार दिला आणि त्यांना नोबेल पुरस्कारासाठी नामांकित केलं नाही म्हणून ट्रम्प केवळ त्यांच्या वैयक्तिक नाराजीमुळे भारतासारख्या प्रमुख मित्रासोबत वेगळे राहत आहेत, हे मूर्खपणाचं परराष्ट्र धोरण आहे, अमेरिकेचे डेमोक्रॅटिक नेते ॲडम स्मिथ यांचं वक्तव्य. मोदी पुतीन भेटीनंतर आता Bharat S four hundred air defence system आणखी विकत घेण्याची चर्चा. रशियाच्या लष्करी अधिकाऱ्यांचा दावा. दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत हा पुरवठा पूर्ण होण्याची शक्यता. रशिया युक्रेन शांतता चर्चेबाबत पुतीन यांचं मोठं विधान. vladimir putin zelensky ला भेटण्यास तयार. zelensky ची इच्छा असेल तर चर्चा शक्य आहे. पुतीन यांनी zelensky ला मॉस्कोला येण्याचं निमंत्रण दिलं.